नमस्कार मित्रांनो, मी निवेदक विठ्ठल पवार आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, तुमचा आवाज भारदस्त होण्यासाठी मी आपल्याला माहिती या ठिकाणी सांगतोय. अर्थातच तुमचा आवाज अत्यंत सुंदर आणि भारदस्त होण्यासाठी हा धडा तुम्ही गिरवा, निश्चितपणानं तुमचा आवाज भारदस्त होईल. तर मित्रांनो, पहिला टप्पा आहे श्वसन. मग पोटानं श्वास घेणं. पाठीवर तुम्ही झोपा आणि तुमच्या पोटावर एक छोटंसं पुस्तक ठेवा आणि नाकानं खोलवर श्वास घ्या. पुस्तक वर वर जायला हवं. हळूहळू श्वास सोडा. हे दिवसातून तुम्ही दहा वेळा करा. श्वास धरून बोलणं, एक वाक्य, उदाहरणार्थ मी निवेदक आहे, एका श्वासात पाच वेळा तुम्ही बोला. हळूहळू हे वाक्य लांब करा आणि याचा दिवसेंदिवस सराव तुम्ही वाढवत चला. यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही हा सराव केल्यास त्याचा फायदा निश्चितपणानं तुम्हाला होईल. दुसरा टप्पा आहे मित्रांनो, तुमच्या आवाजाची ताकद. आ स्वराचा सराव तुम्ही मोठ्यानं आ म्हणा. छाती आणि घसा हे कंपायमान होतोय का हे तुम्ही पहा आणि तुमचा आवाज छातीपासून यायला हवा, घशातून नाही, हे तुम्ही समजून घ्या. दूरच्या व्यक्तीला बोलल्यासारखं बोला. आरशासमोर उभे राहून जणू पन्नास फूट दूर असलेल्या असलेल्या व्यक्तीला तुम्ही संबोधित करत आहात, अशा ताकदीनं तुम्ही ते वाक्य बोलण्याचा सराव करा. उदाहरणार्थ मित्रांनो मित्रांनो आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो आपले हार्दिक स्वागत आहे. तिसरा टप्पा आहे तुमच्या आवाजातील वजन. हमिंग, मम असा नाद काढा. ओठ बंद ठेवून छातीमध्ये कंपन तुम्हाला जाणवलं पाहिजे. याचा दररोज तुम्ही पाच मिनिटं सराव करा. तुमच्या घशाची स्ट्रेचिंग खालच्या पट्टीत ओ हे तुम्ही म्हणा दररोज. नंतर उच्च पट्टीत जा, ओ हे वर खाली दहा वेळा करा. ओ अशा पद्धतीनं हे वर खाली दहा वेळा दररोज सराव करा. चौथा टप्पा आहे शब्दांचा ठसा. तुमच्या जिभेचा व्यायाम. वेगानं तुम्ही बोला, कडक कडक कडकडीत झपाट्याने झपाटले, तुमचे शब्द स्पष्ट ऐकू यायला हवेत. आरशासमोर वाचन, वृत्तपत्रातील एखादा परिच्छेद किंवा एखाद्या पुस्तकातला मराठी पुस्तकातला परिच्छेद मोठ्याने प्रगट वाचन करा. तुमचा भारदस्त आवाजात तुम्ही वाचा, दुसऱ्याची नक्कल कॉपी करू नका. तुमचा आवाज ही तुमची स्वतःची वेगळी ओळख आहे, त्यासाठी तुमच्या भारदस्त आवाजात वाचा, तेही मोठ्यानं, आणि त्या प्रसंगी त्या शब्दाला अनुसरून तुम्ही हावभाव करण्याचा सराव करा. थोडंसं चुकाल, परंतु चुकता चुकता तुम्ही शिकाल. पाचवा टप्पा आहे व्यावहारिक सराव. रे रेकॉर्डिंग सराव. मोबाईलवर एक मिनिटाचं तुम्ही एखादा परिच्छेद वाचन करता किंवा वृत्तपत्र वाचता किंवा एखादी कविता गायन करत आहात, तर याचं तुम्ही जे बोलताय ते तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करा आणि तेच तुम्ही पुन्हा वारंवार ऐका आणि त्यामधल्या चुका तुम्हीच दुरुस्त करायला शिकायला हवं. तुम्ही ते दुरुस्त करा. मंचावरचा सराव घरच्यांच्या समोर भाषणासारखं बोलून दाखवा. तुमचा आवाज दणदणीत, पण तुम्ही तो सौम्य ठेवा. विशेष टिप्स या माध्यमातून मी आपल्याला देईल. तुमचा आवाज भारदस्त होण्यासाठी तुम्ही कोल्ड्रिंक, आईस्क्रीम, लस्सी, जास्त मसालेदार व तळलेले पदार्थ वारंवार खाणं टाळा. जर हे वारंवार खाल्ले तर तुमच्या घशाला त्रास होईल, तुमच्या स्वरयंत्रावरती विपरीत परिणाम होईल. त्यासाठी हे पदार्थ तुम्ही वारंवार खाऊ नका. कोमट पाणी, त्याचबरोबर एक चमचा मध, एक चमचा हळद तुम्ही दररोज अनुशापोटी प्या. झोप पुरेशी घ्या, किमान सात ते आठ तास झोप घ्या. तुमच्या आवाजावरती थेट परिणाम होतो. रोज वीस मिनिटं दररोज मोठ्यानं वाचन आणि या वाचनाचा उत्तम सराव तुम्ही दररोज करणं महत्वाचं आहे. मग बघा तुमचा आवाज कसा भारदस्त होतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.